नमस्कार मंडळी, आज आपण उकडीच्या मोदकांना कळ्या करण्याचे सहा प्रकार पाहणार आहोत. बऱ्याचदा पारंपरिक पद्धतीने उकडीच्या मोदकांना कळ्या न करता येण्यामुळे आपण मोदक बऱ्याचदा करत नाही, पण आज आपण सहा असे प्रकार पाहणार आहोत ज्यामुळे आपण उकडीचे मोदक करू शकतो. तर ह्या वर्षी गणपती बाप्पाला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य आपण जरूर करू शकतो, कारण की या ठिकाणी मी पारंपरिक पद्धतीने जरी तुम्हाला कळ्या करता येत नसतील तर कळ्या कशा करायच्या ते मी सांगणार आहे. तर या ठिकाणी आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी ओल्या नारळाची चव घेऊ शकतात. या ठिकाणी एक मोठी वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे आणि त्याच वाटीने मोजून मी अर्धा कप दूध यामध्ये मिक्स करते आहे, कारण की आपण या ठिकाणी ओलं नारळ घेतलेलं नाही आहे. तर ओल्या नारळासारखी चव तयार करण्यासाठी या ठिकाणी मी खोबऱ्यामध्ये अर्धा वाटी दूध घातलं आहे आणि एक दहा मिनटं त्याला आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता या ठिकाणी मी तांदळाची पिठी एक वाटी घेतलेली आहे. तर ही पिठी थोडीशी पिवळसर दिसते, कारण की गिरणीवरती ढोकळ्याच्या पिठावर माझे तांदूळ त्या काकांनी दळून दिले होते, त्यामुळे थोडासा पिवळसर कलर ह्या पिठीला आलेला आहे. तर यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे चवीपुरता आणि ज्या वाटीने पिठी मोजली त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी आपण या पिठीत घालायचं आहे. एक वाटी पिठीसाठी अर्धा वाटी पाणी मी घातलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे मी साजूक तूप घालते आहे. आता तूप घालून झाल्यावरती व्यवस्थित आपण हे चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि पाणी हे मी गरम घातलेलं आहे. या ठिकाणी मी उकड घेतलेली नाही आहे. गरमागरम अगदी उकळतं पाण्यामध्ये आपण हे मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं आहे दहा मिनटं. आता या ठिकाणी हे बघा, आपली ही ओल्या नारळाची चव तयार झालेली आहे आणि आता कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आहे दोन चमचे आणि या कढईमध्ये हे सगळीकडे फिरवून घेतलं आहे. यामध्ये आपण हे नारळाचं जे मिश्रण तयार केले ते घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण मध्यम आचेवरती हे छान परतवून घेतल्यावर यामध्ये आपण अर्धा वाटी गूळ घातलेला आहे. एक वाटी नारळाच्या चवसाठी अर्धा वाटी गूळ या ठिकाणी मी वापरला आहे. गूळ मी कापून घेतला आहे जेणेकरून तो यामध्ये पटकन मिक्स होईल आणि मेल्ट होईल. तर पुढचे एक दोन मिनटं आपण याला छान परतलं की हा गूळ छान यामध्ये मिक्स होतो, मेल्ट होतो. त्यानंतर यामध्ये मी काजू बदामाचे थोडेसे जाडसर तुकडे घालते आहे. मोदकांमध्ये ते खाण्याला खूप छान लागतात. त्याचबरोबर एक चमचा जायफळ वेलचीची पावडर घातलेली आहे. व्यवस्थित हे मिक्स करायचं. पुढचं एक मिनिटभर छान मंद आचेवरती याला परतवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं आहे. आता या ठिकाणी दहा मिनिटांनंतर आपली उकड आपण चेक करणार आहोत. हे बघा, असा छान घाम आलेला आहे. तर उकड न घेता मस्त आपलं हे उकडीचं पीठ तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. हे बघा, अगदी व्यवस्थित हे मुरून आलेलं आहे आणि गरम गरम पाण्यामध्ये आपण हे पीठ मिक्स केल्यामुळे उकड जशी तयार करतो त्याच पद्धतीचं टेक्स्चर या पिठाला येतं. तर या ठिकाणी आपण एवढ्या प्रकारे उकडीचे मोदक तयार करू शकतो. तर या ठिकाणी मी एक साचा घेतलेला आहे. हा ॲल्युमिनियमचा साचा आहे आणि याची या पद्धतीचे तीन भाग असतात आणि ते जॉईन केलेले असतात. तर बऱ्याचदा सगळ्यांकडे हा साचा उपलब्ध असतो. तर या साच्यात मोदक कसे करायचे ते पाहतो आहे. तर या ठिकाणी उकड घ्यायची आहे. एक उकडीचा उंडा यामध्ये घालायचा आणि सगळीकडनं याला असं बोट घालून प्रेस करायचं, जेणेकरून या साच्याच्या कळ्या या उकडला उमटतील आणि वरून असं हे पीठ वरती होडायचं आणि थोडंसं पीठ वर राहू द्यायचं आहे.
आणि त्यानंतर थोडंसं आपण जे सारण केलं आहे ते सारण घालायचे, उभट आकार द्यायचा सारणाला आणि हे सारण यात घालून थोडंसं प्रेस करायचं आहे. त्यानंतर हे जे वर आलेलं पीठ आहे ते यामध्ये घालायचं आणि हा मोदक बंद करायचा आहे. एक्स्ट्राचं जे सारण आहे उकडीचे ते काढून घेतलं आहे आणि व्यवस्थित हे असं दाबून हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपला या ठिकाणी उकडीचा सुरेख असा कळीदार मोदक तयार झालेला आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं मी पेड प्रमोशन करत नाही आहे, कारण की हे साचे माझ्याकडे आहे, ते हे साचे वापरून उकडीचे मोदक कसे करायचे याच्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर एकदम मस्त आपला सुरेख मोदक तयार झालेला आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे जर साचा नसेल तर हे मुदाळं असतं, भाताचं मुदा असतो ज्यात आपण भाताला किंवा एखाद्या लाडूला आकार देतो, तर हे मुदाळ्यामध्ये सुद्धा आपण मोदकाला छान आकार देऊ शकतो. तर या ठिकाणी एक उकडीचा गोळा घ्यायचा, त्यामध्ये हा घालायचा आणि सगळीकडनं या मुदाळ्याचा आकार त्याला द्यायचा. व्यवस्थित हे सगळीकडनं प्रेस करत करत असं गोल वाटीसारखा याला आकार देऊन द्यायचा आहे, जेणेकरून ह्या मुदाळाचा शेप या उकडीला येणार आहे. त्या हळूवार खाली तूप लावून घ्यायचं आधी मुदळ्याला, त्यानंतर हे पीठ यात घालायचं आणि हळूवार हे वरती काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो वरचा जाड पारीचा भाग आहे तो छान असा दाबायचा, वरती होडायचा आणि बारीक करायचा. मस्त अशी खोलगट आपली मोदकाची पारी तयार झालेली आहे. आता हे व्यवस्थित वरती होडल्यानंतर यामध्ये सारणाचा गोळा घालायचा आहे. त्यानंतर आपण रेग्युलर आपला मोदक जसा बंद करतो त्या पद्धतीने हा मोदक आपण बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सहज या ठिकाणी कळीदार आपला मोदक तयार झालेला आहे. तुमच्याकडे जर साचा नसेल पण असं मुदाळं असेल भाताचं तर तरीसुद्धा तुम्ही असा छान सुरेख असा कळीदार मोदक तयार करू शकतात. आता मोदक बंद करून झाल्यावरती वरच्या साईडने ज्या कळ्या पुसट झालेल्या आहेत मोदक बंद करण्यामुळे त्याला आपण असं टूथपिकने किंवा चमच्याने परत थोडंसं दाबून किंवा रेषा देऊन हा मोदक व्यवस्थित तयार करून घेऊ शकतो. हे पहा, मुदाळा वापरूनही अगदी सुरेख मोदक या ठिकाणी तयार झाला आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या प्रकारचा साचा माझ्याकडे आहे. हे बघा, या पद्धतीचा हा साचा आहे, प्लास्टिकमध्ये हा साचा मिळतो आणि या प्रकारे दोन भागांमध्ये हा पॅक केलेला असतो. तर या ठिकाणी तूप लावून घ्यायचं या साच्याला, त्यानंतर एक उकडीचा छान त्यामध्ये गोळा घालायचा आणि सगळीकडनं ह्या साच्याचा आकार या उकडीला द्यायचा आहे. आतमध्ये छान असं होल करायचं आणि दाबून दाबून हे जे उकडीचं पीठ आहे हे वरती होडायचं आहे. हे बघा, या पद्धतीने असं आतमध्ये दाबायचं आणि उकडीचं पीठ हे वरती होडायचं आहे. हे बघा, असं या पद्धतीचं वरती होडून झालं की आतमध्ये मस्त होल तयार होतो. त्यामध्ये आपलं जे सारण तयार केले आपण मोदकांचं ते घालायचं आहे. त्यानंतर हे घालून झालं की हे एक्स्ट्राचं जे वरचं पीठ आहे ते यावर असं प्रेस करून दाबायचं आणि हा मोदक बंद करायचा आहे. म्हणजे वरून एक्स्ट्राची जी पारी आहे ती लावून आपल्याला हा मोदक बंद करायची गरज पडत नाही. तर आपल्याकडे बऱ्याचदा साचा जरी असला तर साच्यामध्ये मोदक कसा करायचा ते बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल. हे बघा, अगदी सुंदर सुरेख आणि झटपट आपला हा कळ्या न करता साच्यामध्ये उकडीचा मोदक तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होणारे हे मोदक आहेत. तर या ठिकाणी आपले हा तिसऱ्या पद्धतीने सुद्धा मोदक तयार झाला. तर ह्या साच्यातला छोटासा मोदक कसा करायचा ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगते आहे. तर या ठिकाणी माझं दोन मोदकांचा हा सेट आहे, त्यामध्ये हा सगळ्यात छोटूसा मोदक आहे आणि तो मध्यम आकाराचा मोदक आहे. तर बऱ्याचदा घरात प्रसादासाठी जर उकडीचे मोदक करायचे असतील किंवा मंडळात मोदक द्यायचे असतील तर असे छोट्या आकाराचे भरपूर मोदक आपण पटकन तयार करू शकतो. हे बघा, या पद्धतीने हाही मोदक आपण व्यवस्थित सारण भरून बंद करून घेतलेला आहे आणि अगदी झटपट तयार झालेला आहे. अवघ्या काही सेकंदात हा मोदक तयार होतो आणि अगदी सुरेख दिसतो. अगदी छोटूसा आपला हा उकडीचा मोदक देखील या ठिकाणी आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपण कोणत्याही प्रकारचा साचा किंवा मुदाळा नसेल तर अगदी हातानेच हा मोदक कसा तयार करायचा ते या ठिकाणी पाहतो आहे. त्या ठिकाणी उकड घ्यायची आहे, छान त्याचा बॉल करायचा, नंतर अशी याची पारी करून घ्यायची आहे आणि एक छोटासा सारणाचा बॉल करायचा, त्यामध्ये पारीमध्ये हा बॉल घालायचा आणि मोदक हा बंद करून घ्यायचा. जसं आपण एखादा पराठा भरतो त्या पद्धतीने आपण हा मोदक बंद करायचा आणि वरच्या साईडने थोडासा लांबट आकार द्यायचा, म्हणजे मोदकाचा आकार आपण याला द्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने लांबट आकारात मी हा मोदक बंद करून घेतलेला आहे. हे बघा, छान असं प्लेन करून घ्यायचं सगळीकडनं आणि प्लेन करून झाल्यावरती आपल्या घरात टूथपिक असते, टूथपिक वापरून आपण ह्या मोदकाला छान कळ्या करून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी मी टूथपिक घेतलेली आहे आणि या पद्धतीने या मोदकाला मी कळ्या करते आहे. खूप जास्त मध्ये दाबू नका, नाही तर हा मोदक फाटू शकतो. वरच्यावर अगदी अल्लाद आपण याला हे प्रेस करून ह्या कळ्या करून घ्यायच्या. हे पहा, सगळीकडनं मस्त कळ्या करून झाल्यावर वरचं जे टोक आहे मोदकाचं ते असं पकडायचं आणि हळूच हा मोदक खाली दाबायचा. हे बघा, तुम्ही पाहू शकता खाली दाबल्यामुळे ह्या कळ्या मोकळ्या झालेल्या आहे आणि अगदी सुटसुटीत दिसत आहेत. कोणीच म्हणणार नाही की आपण याला टूथपिक वापरून तयार केलेला आहे. इतका सुरेख कळीदार आपला हा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. तर आपण परत आता दुसरी पद्धत पाहणार आहोत. या ठिकाणी परत उकडीचं एक गोळा घ्यायचा, त्याची छान अशी पारी तयार करून घ्यायची आणि या पद्धतीने मोदक करताना पारी खूप जास्त मोठीही करावी लागत नाही. हे बघा, यामध्ये आपण सारणाचा उंडा घातलेला आहे आणि मोदक हा आपण पहिल्याप्रमाणेच असा हुबट आकारात बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने सगळीकडे त्याला प्लेन करायचं, हुबट आकार द्यायचा आहे आणि हुबट आकार देऊन झाल्यावरती या ठिकाणी आपण आपल्या घरात पोहे खायचा जो चमचा असतो त्याने याला कळ्या करतो आहे. हे बघा, म्हणजे टूथपिक जरी तुमच्याकडे नसेल, एखादा साचा जरी नसेल तर साध्या पोहे खायच्या चमच्याने सुद्धा अगदी आकर्षक सुरेख असा उकडीचा मोदक करता येणार आहे. छान त्याला कळ्या पाडता येणार आहे. हे बघा, जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्याच्या मागच्या साईडने आपण याला अशा कळ्या करून घेतलेल्या आहे. परत वरचा जो भाग आहे, वरचा जो पॉईंट आहे मोदकाचा तो धरायचा, खाली दाबायचा आणि ह्या कळ्या मोकळ्या करायच्या आणि अगदी सुरेख मोदक तयार झाला आहे. परत अजून एक पद्धत आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जी चमचा वापरूनच आपण तयार करणार आहोत. परत थोडंसं उकड घ्यायची आहे, तिची पारी करायची, आपण यामध्ये सारण घालायचं आहे. सारण घालून झाल्यावर परत त्याच पद्धतीने हा मोदक बंद करायचा, हुबट आकार द्यायचा आणि मोदकाचा आकार याला देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सहज काही सेकंदात आपला हा मोदक तयार होतो. कळी करण्याचा वेळ या ठिकाणी वाचलेला आहे. सारण आणि उकड घेता येत असेल तर आपण हे मोदक सहज तयार करू शकतो. तर या ठिकाणी चमच्याचा जो पुढचा भाग असतो त्याला थोडंसं तुपात बुडवायचं आणि त्याने सुद्धा आपण याला अगदी सहज छान अशा गोलाकार कळ्या पाडून घेऊ शकतो. हे पहा, सगळी साईडने आपण वरच्या चमच्याच्या वरच्या साईडने कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि पहिल्या दोन मोदकांप्रमाणेच आपण ह्या कळ्या पाडून झाल्यावरती वरचं टोक थोडंसं खाली दाबणार आहोत आणि ह्या कळ्या आपण मोकळ्या करून घेणार आहोत. हे बघा, आणि कळ्या मोकळ्या जरी नाही केल्या तरी अगदी सुरेख गोलाकार ह्या कळ्या दिसत आहेत. ते बघा, कळ्या पाडून झाल्यावर वरतून अगदी अल्लाद याला दाबला आहे, कळ्या सुटसुटीत झाल्या आहे, मोकळ्या झाल्या आहेत आणि अगदी सुरेख असा छान आपला मध्यम आकाराचा उकडीचा मोदक तयार झाला आहे. तर या ठिकाणी हे पहा, सहा प्रकारे आपण कळ्या कशा करायच्या ते पाहिल्या आहे आणि त्या कशा पद्धतीने केल्या आहे, काय वापरून केलं आहे तेही मी या ठिकाणी तुम्हाला दाखवते आहे. तर पारंपरिक पद्धतीने कळ्या नसतील करता येत तर तुम्ही उकडीचे मोदक सहज बनवू शकता. तर हे बघा, मोदळाच्या सहाय्याने आपण पहिल्या नंबरचा मोदक केला आहे. जो ॲल्युमिनियमचा साचा असतो त्यानंतर त्याने आपण दोन नंबरचा मोदक तयार केला आहे आणि हे येलो कलरचं जे प्लास्टिकचा साचा आहे त्याने हा तीन नंबरचा मोदक तयार केला आहे. चार नंबरचा मोदक आपण टूथपिकने तयार केला आहे, तरी त्याच्या कळ्या तुम्ही बघा ती आकर्षक दिसत आहेत, सुंदर दिसत आहेत आणि अगदी जसा साच्यात तयार होतो त्याच पद्धतीचा हा मोदक या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण जसा येलो कलरचा मोठा मोदक आहे त्याच पद्धतीचा छोटासा अगदी क्यूट असा मोदक आपण या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी चमचा वापरून सुद्धा आपण मस्त सुरेख असा कळीदार मोदक तयार केलेला आहे. हा सुद्धा मोदक अगदी साच्यात तयार केल्यासारखा दिसतो आहे. तर साचा असला किंवा नसला तरी तुम्ही घरी उकडीच्या मोदकांना कळ्या पाडून घेऊ शकतात. अशा मी सहा पद्धती तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी उपयोगी बनेल आणि तुम्ही ह्या वर्षी उकडीचे मोदक घरी जरूर करून बघाल. तर याला आपण दहा मिनिटं वाफवून घेतलेला आहे. छान वाफ आलेली आहे. वाफ आली की नाही बघण्यासाठी असा हात लावायचा. मोदक जर चिकट नाही लागला तर समजायचं आपले उकडीचे मोदक छान वाफवून झालेले आहेत. तर या ठिकाणी आपण हे उकडीचे मोदक सर्व करून घेणार आहोत. हे बघा, प्रत्येक आकारातला मोदक अगदी आकर्षक दिसतोय, सुरेख दिसतोय, सुंदर दिसतोय आणि पारंपरिक पद्धतीत कळ्या करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यापेक्षाही सोप्या, साध्या आणि पटकन होणाऱ्या या मोदकांच्या कळ्या आहेत. हे बघा, अगदी सॉफ्ट आहे, आतून सारण मधोमध व्यवस्थित यामध्ये पसरलं गेलेलं आहे आणि आपला मस्त उकडीचा मोदक तयार झालेला आहे. मस्त साजूक तुपात हे मोदक आपण सर्व करू शकतो, बाप्पाला नैवेद्य दाखवू शकतो. हे बघा, हा मोदक मी कापून दाखवला.
अगदी सुंदर यामध्ये सारण पसरलेलं आहे. तर मंडळी, ह्या मोदकांना कळ्या करण्याची आजची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? सहा पद्धती तुमच्यासोबत या ठिकाणी मी शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ कसं वाटला मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त महिला मंडळात शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.